बहुजनांचा राजा सम्राट बळीराजा, बहुजनांचे आणि कुणब्यांचे खरे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, रयत स्वराज्य संस्थापक राजमाता जिजाऊ, रयत स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय शंभूराजे आणि दुःख दारिद्र्याच्या गर्तेत अडकून पडलेल्या समस्त बहुजन वर्गाला बाहेर काढण्यासाठी ज्यांनी आत्मसमर्पण केलं असं म्हटलं तर ते जन्मात चुकीचं ठरणार नाही. असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांसोबतच माझ्या समाजाला स्वतंत्र चेहरा असायला हवा या उदात्त हेतूतून kunbisamajonnatisangh मुंबईची ज्यांनी स्थापना केली ते संस्थापक खरे गुरुजी तेजस साहेब प्रभाकर शिवे यांना विनम्र अभिवादन करून kunbisamajonnatisangh मुंबई संलग्न kunbi युवा मंडळ kunbi कलामंच प्रस्तुत सादर करत आहोत एक तेजोमय नाट्य कलाकृती निर्णय तुमच्या हाती. लेखक युवराज संतोष, दिग्दर्शक सुभाष बोतार, संगीत सुरेश गुरुवे, लाईट्स सचिन किरण, सूत्रधार umesh जोशी, सहप्रमुख रुपेश तांबे, तेजस पवार, प्रमुख विनेश माटम. सादर करत आहोत निर्णय तुमच्या हाती.
पहाट सोळाशे चौऱ्याहत्तर. बाराव्या शतकापासून maharashtraला लागलेलं गुलामगिरीचं ग्रहण सुटलं होतं आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या रूपानं सारा maharashtra आनंदात न्हावून निघत होता. बत्तीस मन सुवर्ण सिंहासनावर आरूढ झालेला छत्रपतींना बघताच प्रत्येकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. या मातीला आणि इथल्या रयतेला हक्काचा राजा लाभला होता. लोक कलावंतांच्या मंगल स्वरात रायगड मंत्रमुग्ध होऊन जात होता.
निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गडपती भूपती जळपती पुरंदर आणि शक्ती कोष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रय झाले शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा.
कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, रयत स्वराज्य संस्थापक, खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजे. हे पुस्तक म्हणजे राजांचा धगधगता इतिहास. या इतिहासाचं स्मरण करत असताना मुखावाटे घोषवाक्य बाहेर पडतात, जय जिजाऊ, जय शिवराय.
किती दिवस किती दिवस अशा पुस्तकातून आम्हाला वाचत दिवस व्यर्थ घालवणार आहात आपण? तब्बल साडेतीनशे वर्ष होत आली ही लोकांची यातना चुकून आम्ही अनंतात विलीन झालेला, तरी त्याच यातना आणि त्याच यातना. छत्रपती जन्माला यावे पण त्या शेजारच्या घरात. त्या वैचारिक गुलामगिरीतून आपण केव्हा बाहेर पडणार आहात? सामाजिक परिवर्तन व्हावे पण त्याची सुरुवात मात्र दुसऱ्याने करायला हवी. हा चक्रव्यूहाचा भेद करून तुम्हाला यातून कधी बाहेर पडावंसं वाटतच नाही का? आम्ही प्राप्त परिस्थितीचा विचार करून तलवार हातामध्ये घेतली. या सृष्टीचा एक नियम आहे, ज्याने या निसर्गाच्या बदलत्या चक्रानुसार स्वतःमध्ये बदल करता येतो तो आणि फक्त तोच टिकतो. तुम्ही सुद्धा या बदलत्या चक्राचा विचार करा, लोकांमध्ये आमचे विचार करा. असे पुस्तकांमध्ये आमचे विचार करून त्याला काही अर्थ नाही. आमचे विचार इथल्या रेतीत, इथल्या मातीत जर मिसळले नाही तर जय जिजाऊ जय शिवराय हे घोषवाक्य घेण्याचा आपल्यास काही एक अधिकार नाही.
बरोबर आहे.
युवराज, आम्ही म्हणत होतो की युवराज, युवराज, अहो काय शोधताय? युवराज,
काही नाही. तुम्ही कधी आला?
कधीचीच आलोत आम्ही, पण या सगळ्यातून तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुमच्या कानावर आमचे शब्द पडतील ना.
राणी सरकार, तुम्हाला सांगतो, हे पुस्तक म्हणजे ना, जाऊ आपल्याला निघायला.
बाई, म्हणजे आम्ही सांगितलेलं लक्षात आहे म्हणायचं.
तुम्ही सांगणार आणि आम्ही विसरणार हे शक्य तरी आहे का? त्या दुकानदाराला कालच सांगून ठेवलंय, उत्तमातील उत्तम दागिने बाजूला काढून ठेव. आमच्या राणी सरकारांना त्यांच्या बंधूंच्या लग्नात दागिने घालून मिरवायचं आहे.
अहो काय हे, तुम्हा पुरुषांना ना कोणती गोष्ट कुठे बोलायची हे साधं कळत नाहीये.
हा?
चला आता.
हो चालेल.
युवराज, तुम्हाला खरंच कुठे जायचं नाहीये?
नाही म्हणजे तसं काही आठवत नाही.
मग गांधीजी नंतर आमच्या युवराजांनी पाळलेली ती दोन माकडं इकडे कशी काय येत आहे?
माकड
हो तर एक युवराजांसमोर आम्हाला बघून तोंडावर हात ठेवणार आणि दुसरं सारं काही दिसत असूनही आपल्याला काही दिसत नाही या अभिभावात डोळ्यावर हात ठेवणार. अहो संस्थानाचे सेवक तुमचेच लाडके नंद्या आणि बंड्या.
राणी सरकार नाही म्हणजे दोन माकडं कळले आणि तिसरं
आपल्याला सारं काही ठाऊक असूनही काहीही माहीत नसल्यागत कानावर हात ठेवणार.
हा हा?
या या या, आपलं आपल्या संस्थानात स्वागत आहे.
आमचं
हो तर.
प्रणाम युवराज, प्रणाम राणी सरकार.
अहो नका, हो नका नका, एवढा टाळसूपणाचा आव होती.
आम्ही नाही बा.
नाही बा.
अहो, संस्थानाचे आपण सेवक, पण आम्ही दोघं असताना आपण युवराजांचे मित्र म्हणून असता एवढं पुरेसं आहे की.
नंद्या, राणी सरकार आपली मस्करी करताय.
बोल बंड्या. बंड्या, अरे राणी साहेब काय म्हणतो?
हो, साईडला.
अरे वहिनी साहेब म्हण, अरे आपण आता त्यांच्या सोबत आहोत.
बंड्या, नंद्या, मी काय म्हणतो, अरे काल आपल्या संस्थानात ते सोन्याचं नवीन दुकान उघडलंय ना, तिथे आम्ही राणी सरकारबरोबर खरेदीसाठी जाणार आहोत.
हा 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 हा.
खरेदीसाठी. आणि तुम्ही
युवराज, तुम्ही जावा खरेदीला, जावा जावा. युवराज, मी, बंड्या, नानासाहेब आणि रघुनाथराव हो आपल्या संस्थानातील एक समाज जेवण गेल्या आठवड्यात वारला ना, त्याच्या आम्ही कार्याला जाऊन येत आहोत.
हा, आणि तुम्ही तशी काय काळजी करू नका. तो कार्यकर्ता काय एवढा तसा काय मान नव्हता हो, आम्ही सगळं भागून घेतो.
बस पुरे करा. मगाचपासून बोलण्या बोलण्यात दोनदा युवराजांना सांगून झालंय की आपल्याला त्या माणसाच्या कार्याला जायचंय म्हणून.
कोण?
आम्ही नाही बा.
आम्ही नाही.
राणी सरकार, हो तुम्हाला सांगतो.
आमचे बाबासाहेब सांगतात, सगळ्याच ठिकाणी माणसाची कर्तव्य पाहायची नसतात, काही ठिकाणी आपली कर्तव्यही पार पाडायची असतात. तुम्हाला सवय झाली आम्हाला त्या वाक्याची.
राणी सरकार, आम्हाला वाटतं आपण आम्हाला समजून घ्या.
समजूनच घेत आले ना आजवर.
नंद्या, मला वाटतं आपल्याला निघायला हवं.
बोल बंड्या. होय होय हो होय होय जातो आम्ही, जातो तिकडे आणि सांगतो.
या हा तुम्ही.
हा, ते सोनार जाऊन सांगतो मी की सगळे दागिने घेऊन राजवाड्यात दे आणि वहिनी साहेबांना दाखव म्हणून. चल बंड्या.
मी पण सांगतो नानासाहेब आणि रघुनाथराव ना, हा, की युवराज रस्त्यात भेटेल म्हणून.
हा हा.
कळलं का? कळलं? मी यांना तुमची माकडं का बोलते ती? विटाची खोड काही नाही.
राणी सरकार.
या आपण.
भावाने याला उशीर का झाला?
गाडी वळती आली आता त्याला पहिले लागायचा.
अगं तुमच्या आमच्यासारखं थोडी ना, ते गुराढोरा सोडणारी माणसं, उशीर हा व्हायचाच.
हो गावकऱ्यांनो, गावकऱ्यांनो, बाबा आलं, बाबा आलं.
आला आलं.
राम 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 मंडळी, राम राम.
राम राम मंडळी, राम राम.
राम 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 राम. माऊली या उशीर का केला?
अहो, उशीर होत नाही तर काय, हे तुमच्या गावचा काय रस्ता आहे काय?
नाहीतर काय, अहो त्यापेक्षा आमच्या गुरांचा गोवान बरा. अहो नाम्या दादा, अहो इलेक्शनला नको नको त्यांचा झेंडा तुम्ही घेऊन मिरवता ना हो. हा, अहो मग त्यांच्याकडनं थोडीशी कामं पण करून घ्यायची ना रस्त्याची.
होय.
भावानू, ह्या इलेक्शन न बोलायला बघा. या मकनाला आमच्या आमदारांनी भूमिपूजन केलीच होता, पण आमच्या पोरांनी हो घातली त्यामध्ये.
अरे पोहार काय नक्षवलं राहिलं होय, त्यातली पण खऱ्या खोट्याची समज आहे. अरे तुमच्यासारखं त्या आमदाराच्या मागणे शेपटी हलवीत जात नाही.
भावानो, याला पोर मंडळी एका मिनिटात ठाम आली होती, पण या मोठ्याने खो घातला.
अरे अरे पोरं मंडळी लाख ठाम राहतील हो, पण तुमची नेते मंडळी ठाम आहेत का? हा, अरे गळ्यात गलं काय घालतात, फोटो काय काढतात, हा अशा होणार आहे का तुमच्या रस्त्याचा आणि तुमच्या गावाचा?
हो भावानू, या इलेक्शनच्या इशाऱ्यात तुमची जायची एसटी निघून जाल, मग बोंबलू नका आमच्या नावान.
आता आपण खरा आहे कसं आपलं काम करता करता मग तोंडाचा पण पट्टा चालू आहे. बरा भावनो, गावकऱ्यांचा जरा
गावकरी सगळी बा तयारी झालेली आहे, मग आता सुरुवात करायची की नाही?
हो हो
हुकूम घ्या.
मग आता हुकूम घ्यायचा ना?
हो हो घेऊया.
गावकरी काशीखोत मौन भर्या हुकूम. गावकरी काशीखोत मौन भर्या हुकूम. हुकूम हुकूम.
बसा बसा. बरं, यजमानी कोण आहे? या इथे पिंडा
तुम्हाला मोरे बसा पुढे.
बोला.
मी यजमानी आहे आणि हा गेला माझा मोठा भाऊ तानू. भावानू, मला खाण्यातून मोकळा करायचा.
करणार, पाप मोकळा करणार. हा म्हणजे आम्ही त्यासाठीच आलेलो आहे ना.
ते.
त्याच्यासाठी आम्ही आली नाही तर.
हा हा बरं
बरं, नाव काय म्हटलं तुम्ही?
ठीक आहे. बरं हे घ्या, हे फुलं सोडा इथे. हा हे घ्या, इथलं हळद पिंजर याच्यावरती सोडा. हळद पिंजर त्या बोटाने नाही हो, हळद पिंजर या बोटाने सोडायची असते. बर आता तांदूळ टाकून पाया पडून घ्या. बरं झालं. बरं आता तुम्ही नाव काय म्हटलं तुमच्या थोरल्याचं? तानू. तर बाबा आपल्याला तानूच्या नावाने सुरुवात करायची आहे.
बरं, तानूच्या नावाने सुरुवात झाली.
हो.
अरे तानूची धारा पावली देवा धर्माला.
देवा
अरे माझ्या भरपूर अरे माझ्या भरपूर
bye bye bye
अरे माझ्या भरपूर अरे माझ्या भरपूर
bye bye bye
घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा,
bye bye
घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा. उगवत्या सूर्याला रे मावळत्या चंद्राला, उगवत्या सूर्याला रे मावळत्या चंद्राला. घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा,
bye bye bye
घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा.
bye bye
राजा माझा गेला रे, राजा माझा गेला,
bye bye
राजा माझा गेला रे, राजा माझा गेला.
bye bye
माझ्या
bye bye bye.
नाही येणार, तुझा माझा नाही येणार.
गावकऱ्यांनो, अहो पितार आला.
लवकर पितार आलाय. होय बा, विश्रांती मी पडला.
अहो आम्ही लाख विचारू हो, पण तुमची सहमती असेल तर, नाहीतर म्हणाल बाबा कार्याला आला आणि अख्ख्या कार्यक्रमाचा इस्पोर्ट करून गेला.
हो हा गेला.
गावाला अहो गावाला आलो तरी त्या गावात कोणी केलं नाही काय ना, तुम्हीच विचारा.
हा म्हणता तर ठीक आहे. बाबा विचारा बघा.
बरं, कोण आहेस तू?
मी मी थोरला आहे.
थोरला?
तानू.
थोरला जर खरंच थोरला असशील तर मी ही तीन फुलं मांडली, खरी खून ओळख बघू तुझी.
होय.
हम्म.
लवकर तिथं खून ओळखला नाही.
नंद्या, तुला मी बोलला होता इथं पण राडा होणार, घेऊन घे.
होय बंड्या.
मग पुढे काय विचारायचं कसं काय?
या विचारा पुढचं.
बरं थोरल्या, तुझं काय देणं घेणं कसं काय
वय वय मला सांगायचं आहे.
सांग.
मालावर माताच्या दोन पोनी हाय. फणसातल्या भिक्या दादाकडनं मागल्या दोन वर्षाचा बस्ता येणं हाय. गावकऱ्यात उसनं घेतलेलं पाचशे रुपये येणं हाय.
ठाकर हा करतात ना देणं घेणं पास
होय होय, ठाव आहे मला. होय होय, देईन मी पैसे.
तिथं देऊन टाकलं, कोणाचं काय असेल तर ठेवू नका माझं.
होय, बरोबर.
बरं थोरल्या, तुला मी आता विचारता, तू जो आता आलास आहे इथं, तर गेलास आहे तू तुझ्या कर्मान गेलास आहे किंवा आजारान गेलास आहे, तुझ्यावर कोणी मूठ मारली सांग आणि मोकला हो बघू.
नाही नाही,
काय बघ लवकर.
बरोबर बरोबर बरोबर.
मी माझ्या कर्मात नाही गेलो.
हम्म.
मला मला गुलामान करणी करून मारला.
असा म्हणतोस, जर तुला करणी करून मारला नसेल तर ज्याने कुणी करणी करून मारला त्याचा नाव घे आणि मोकला हो.
त्याचं नाव सांग आणि काम करून टाक. हा चल लवकर पटकन
घे नाव. एवढा उशीर लावू नकोस, नाव घे.
त्या बोलला होता ना.
बोल म्हणजे अरे लिंबू ठेवता.
काय मी मारला माझ्या दादाला?
वय.
अगं मी का मारी माझ्या दादाला? हा जर पितार आहे तो साप खोटा बोलताय. मी काय मारी माझ्या दादाला? अरे हा वर्षभर आजारांनी हातरुणाला चिटाकला होता, त्यातनं याला बाहेर काढाय मी हॉस्पिटलच्या किती फेऱ्या मारल्या त्याला माझा ठाव आहे. रिक्षा, डॉक्टर, मेडिकलच्या खर्चासाठी गावकीच्या वावकीच्या फंडातला लाख रुपयाचा कर्ज माझ्या डोक्यावर करून ठेवलाय या भावासाठी. आणि ही म्हणतोय, हा पितार म्हणतोय की मी माझ्या भावाला मारला करणी करून. साफ खोटा आहे, साफ खोटा आहे.
यजमानी, हा बघा, जा काय खरा खोटा असेल त्या तुम्ही तुमच्या भावकीत आणि गावकीत मिटवा.
मिटवून घ्या.
हा, आमच्या या कार्यक्रमाला उशीर नको, आम्हाला जायला मोकला करा.
अहो अहो तुमच्या मोरात माझ्या डाग लागलाय आणि मी शांत बसू? कसं शांत बसू?
बस, बंद करा हे सगळं. अरे काय चाललंय काय?
आमच्यावर काय चुकला?
काय तुला हे विचारताना लाज वाटत नाही? आमच्या आबासाहेबांच्या हयातीत ही बंद केलेली डाक न वाजवण्याची बंद केलेली पद्धत परत चालू कोणी केली?
अहो युवराज, आम्हाला काय विचारता? अहो, तुम्हाला जे काय विचारायचं असेल ते या नानासाहेबांना आणि रघुनाथरावांना विचारा.
अहो, प्रारब्धाचे भोग दुसरा काय? अहो युवराज, त्या अनपढ लोकांना कोण सांगणार? अहो, मोठमोठे निर्णय आपण जनतेच्या कल्याणासाठी घेतले. मोठ्या राजांच्या निधनानंतर आपण परराज्य शिक्षणार्थी असताना लोक रोज तक्रारी घेऊन राज्यात येऊ लागले.
हा
अहो, त्यांचं मत असं आहे, आम्ही कुंभारांना एवढी बिदागी देतो तर कुंभाराने आमच्या घरी येऊन डागी वाजवलीच पाहिजे.
हा आणि त्याही पुढे जाऊन अगदी हास्यास्पद मांडतात की कुंभाराने डाग वाजवले नाही तर आमच्या पाहुणे मंडळीला कार्य झाल्यासारखं वाटत नाही आणि डाग न वाजवल्यानं आजूबाजूच्या लोकांना कार्य चालू आहे हे कळत नाही.
काय तर काय?
आता काय म्हणावं यांच्या या दूरदृष्टीला?
अरे पण हे चाललेलं कार्य जगायला जगाला सांगायला तो काय आनंद सोहळा साजरा करतो आहोत का आपण?
युवराज, मध्येच बोलतोय म्हणून मला माफ करा. अहो, आमच्या आजा पंजानी चालू केलेली ही प्रथा परंपरा आता आमच्याने पुढे चालू राहील असं आम्हाला जर काही वाटत नाही. अहो, आमची पोरं पण आता शिकून मोठी झाले, अहो त्यांनाही या गोष्टी आवडत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अहो युवराज, संस्थानामध्ये झालेला निर्णय डाक वाजवायचा नाही. अहो त्यानंतरही आमचा एक माणूस येऊन इथे हे कार्य करून जात होता. अहो युवराज, अहो हे डाक वाजवण्यासाठी, हे वाद्य वाजवण्यासाठी आम्हाला देखील बाहेरून भाड्याने माणसं बोलवायला लागतात हो. अहो युवराज, तुम्हाला खरं सांगतो, या या लोकांसमोर आम्ही बोंबलून बोंबलून दमलेलो, पण ऐकतील तर शपथ.
या गावचे गावकर कोण आहे?
मी युवराज.
तुम्हाला गावकर कोण केलं?
मोठ्या राजाने.
अरे मग संस्थानातून काढलेले निर्णय परस्पर बदलताना तुम्हाला काहीच वाटत नाही? अरे ही गोष्ट वाईट आहे असं आमच्या आबासाहेबांचं मत कधीच नव्हतं आणि आमचंही नाही. अरे पण डाक वाजवल्याने आपल्यातल्या कोणत्या आणि कोणत्या तरी स्त्रीच्या अंगात येतं आणि मग हे असे असे चुकीचे आळ घेतले जातात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे मग आयुष्यभर एकमेकांच्या गळ्यात गळा घालून वाटणारी भावंड आयुष्यभरासाठी एकमेकांचे वैरी होतात. अरे आम्ही आमच्या जनतेच्या भावनांच्या पलीकडे जाऊन ही पद्धत बंद केली. अरे काही वर्षापूर्वी आपल्या देशात कोरोनासारखा महाभयंकर आजार येऊन गेला. हो हे कार्य तर सोडा, पण वेळेला एखाद्या मयत व्यक्तीचं अंत्यदर्शन घेणं सुद्धा कठीण होऊन बसलं होतं. आणि पुढे भविष्यात अशा गोष्टी उद्भवल्या आणि हे कुंभार म्हणतात तसं यांच्या पुढच्या पिढीला हे कार्य करण्यास नकार दिला की डाक वाजवण्यास नकार दिला तर काय करणार आहोत आपण?
अरे बाबांनो, काळाची पावलं ओळखून फोटोपूजनासारख्या सरळ, सुटसुटीत आणि सर्वांना शक्य होईल अशा गोष्टीचा भविष्यात आपण विचार करायला हवा.
याच्यापुढे तुम्ही सांगाल तसंच आम्ही ऐकू.
लक्षात ठेवा, जोपर्यंत आमच्या संस्थानातून कोणताही निर्णय निघत नाही तोपर्यंत ही डाक वाजवण्याची पद्धत तशीच बंद राहील. आमचं काही महिन्यापूर्वी होणार मंचग्रहण सोहळा आम्हाला उद्याच करून ठेवासा वाटतो. तशी सर्व संस्थानात माहिती द्या.
ऐकलं ना युवराज काय सांगून गेले ते? पुन्हा नव्यानं सांगायला लावू नका. त्या विभागाचा मंचग्रहण सोहळा होणार आहे, सगळ्यांनी यायचं, कळलं?
चल, चल, चल.